श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे वार शुक्रवार आणि उद्या मार्गशीर्ष महिन्याला देखील सुरुवात होत आहे आणि देवदिवाळी. मग या दिवशी आपली इच्छापूर्ती होण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. मग तो कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा हेच आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता देवदिवाळी म्हणजे बघा धार्मिक महत्त्व आहे. तसेच देवदिवाळीच्या दिवशी देवांचे स्मरण करून देवदिवाळी ही साजरी केली जाते. कारण की देवदीपावली हा दिवाळीनंतर 15 दिवसांनी साजरा होणारा सण आहे. का या दिवशी अगदी बघा ज्यांना समजा दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजन करणं शक्य झालं नाही त्यांनी उद्या देवदिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजन केलं तरी देखील चालतं. कारण की या दिवशी देवांची पृथ्वीवरील उपस्थिती, या दिवशी सर्व देवदेवता स्मरण करण्यासाठी पृथ्वीवर येतात. हा दिवस भगवान म्हणजे या दिवशी जशी अज्ञानावर ज्ञानाच्या विजयाचे प्रतीक आहे त्याचप्रमाणे देवदीपावली हा सण देखील आध्यात्मिक ज्ञानाला अधिक महत्त्व देतो. आता या दिवशी बघा आपल्याला बघा खूप ठिकाणी बघा गंगा नदीच्या काठावर खूप मोठा दीपोत्सव हा साजरा केला जातो वाराणसीमध्ये. मग अगदी तुमची इच्छा असेल तुम्ही देखील समजा पवित्र नदीच्या ठिकाणी जाऊन जर दीपदान करू शकत असाल तर नक्कीच करू शकतात. आता आपल्याला उपाय कोणता करायचा तर बघा आपल्याला उपाय करायचा आहे तो म्हणजे पिंपळाचं पान आपल्याला सकाळीच घरी घेऊन यायचं आहे. बघा अगदी 24 तासात इच्छापूर्ती होईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. तो कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा हेच आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. बघा आता आपल्याला काय करायचं आहे, उद्या अगदी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे आणि त्यानंतर आपली देवांची पूजा वगैरे करून झाल्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. उपाय करण्याच्या अगोदर तुळशीपाशी आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आणि उंबरट्याच्या बाहेर देखील आपल्याला तुपाचा दिवा लावायचा. हा उपाय दुपारी 12 वाजायच्या अगोदर करायचा आहे बघा. मग सकाळी जर केला तुम्ही तरी ठीक, अगदी 11 वाजेपर्यंत 11:30 वाजेपर्यंत केला तरी देखील चालेल. तर तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी एक तांब्या भरून पाणी घ्यायचं, ताटामध्ये पंचपाळं, फूल, अक्षदा हे सगळं घेऊन आपल्याला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला हे तांब्याभरून पाणी नेलेलं स्वच्छ पाणी घ्यायचं बघा, पिण्याचं पाणी घ्यायचं आणि आपल्याला हे पाणी आपल्याला पिंपळ वृक्षाच्या खोडाशी घालायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करायचं, 11 प्रदक्षिणा घालायच्या, हळदी कुंकू लावायचं, पिंपळ वृक्षाच्या खोडाला अगदी डोकं टेकवून दर्शन घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला पिंपळाचं एक पान बघायचं आहे. आता बघायचं म्हणजे बघा, जर खाली जमिनीवर झाडाचं गळून पडलेलं पान असेल तर ते पहा, अगदी कुठेही किडलेलं फाटलेलं वगैरे नसो, चांगलं असेल तर ते आणलं तरी देखील चालेल. किंवा मग आता आपल्याला तोडायचं आहे पान, मग अगोदर आपल्याला झाडाची क्षमा मागायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पान तोडायचं आहे. आता बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये झाडामध्ये देखील देवी देवतांचा वास आहे, साक्षात भगवंताचा तिथे वास असतो आणि या झाडाला देखील खूप महत्त्व असतं. या झाडांची विशेष तिथींवरती पूजा देखील केली जाते. म्हणून आपल्याला उद्या पिंपळ वृक्षाची पूजा करून घरी एक पिंपळाचं पान घेऊन यायचं आहे. आता पिंपळाचं पान घेऊन घरी आल्यानंतर आता तिथेही पिंपळाचं पान तोडत असताना पिंपळ वृक्षाला प्रार्थना करायची आहे की माझी ही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होऊ द्या. मग तिथं जी इच्छा सांगताल ना तीच घरी आल्यावर देखील आपल्याला पुढे करायचं आहे. बघा, आता घरी पिंपळ वृक्षाचं पान घेऊन आल्यानंतर स्वच्छ पुसून घ्या, देवघरापुढे आसन घेऊन बसायचं. येताना त्या पिंपळ वृक्षापासूनच आपल्याला एक छोटीशी पिंपळाचंच दुसरं काडी असेल पानाची वगैरे ती आणली तरी चालेल. मग आपल्याला काय करायचं आहे, घरी आल्यानंतर एका डिशमध्ये हळदीनं स्वास्तिक काढायचं, त्या स्वास्तिकला देखील आपल्याला पूजा करायची, हळदी कुंकू, त्यानंतर मुठभर अक्षदा त्या स्वास्तिकवरती ठेवायच्या आहेत आणि नंतर आपल्याला ह्या पिंपळाच्या पानावरती आपली इच्छा लिहायची. मग धन असेल, कुटुंब प्रगती असेल, वैवाहिक जीवन सुख असेल, मुलांची प्रगती असेल, जी इच्छा आहे ते तुम्ही त्या पिंपळाच्या पानावरती लिहायची. मात्र जी पिंपळ वृक्षापाशी तुम्ही व्यक्त केली होती तीच पानावर पण लिहिण्याचा प्रयत्न करा, वेगवेगळं करू नका. मग ती इच्छा लिहिल्यानंतर आपल्याला ही पान त्या तांदळावरती ठेवायचे त्या डिशमध्ये. त्या पानाला देखील हळदी कुंकू, फूल, अक्षदा, एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा, कारण की हा जो दिवा, तुपाचा दिवा जो आहे तो माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. आता तिथेच बसून आपल्याला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमो म्हणायचं आहे आणि आपल्याला बघा एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आता हे पान दिवसभर तसंच राहू द्या, दुसऱ्या दिवशी हे पान वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्या. ते अक्षदा जी आपण डिशमध्ये ठेवल्या होत्या त्या पक्ष्यांना खायला टाका. अशा प्रकारे आपल्याला हा जो महत्त्वाचा उपाय आहे तो करायचा आहे. मग कितीही कठीणातील कठीण तुमची इच्छा असू द्या, नक्कीच तुमची इच्छा पूर्ती होईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.